R R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad नगर परिषदेचे सीओ वायकोस यांच्या कार्यकिर्दीत सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पुसद शहरात घाणच घाण. आरोग्य निरीक्षक यांना फोन केला असता ते फोन उचलत नाहीत व ऑफिसला जाऊन तक्रार केल्यास वादविवाद करून भानगड वाढविण्याचा प्रयत्न करतात. मोठ्या प्रमाणात सफाई कामगार आहेत, पण शहरात सफाई मात्र शून्य आहे. पुसद नगर परिषद येथे मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांची नियुक्ती झाल्यापासून पुसद शहरातील नगर परिषदेचा कारभार डालाडोल झाला असून नगरपालिका येथील अधिकारी कर्मचारी यांच्यावर एका पुसदचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांचे नियंत्रण राहिलेले नाही. पुसद शहरातील प्रत्येक वार्डात घाणीचे साम्राज्य पसरले असून वसंतनगर परिसरातील नाल्यांमध्ये घाणच घाण पसरली आहे. नाल्या तुडुंब भरल्या असून पावसाळ्याचे दिवस असल्याने नालीतील घाण रस्त्यावर येत असून विविध आजारांना निमंत्रण देत आहे. प्रशासनाकडून साफसफाई, सफाई कामगार, सफाई वाहन यांच्यावर लाखो रुपये खर्च करूनही काही उच्चभ्रू लोकांच्या वस्त्या सोडल्यास शहरातील एकही वार्ड हा स्वच्छ राहिलेला नाही. शहरातील प्रत्येक वार्डातील नाली ही घाणीमुळे तुडुंब भरलेली असून शहरात दुर्गंध वाढत चालली असून रोगराई पसरत चालली आहे. लोकांचे जीवन आरोग्य धोक्यात आले असून आता काय सीओ काही लोकांच्या मरणाची वाट पाहत आहेत की काय? आजाराने मृत्यू झाल्यावरच साफसफाई करणार की काय? शहरातील नागरिकांकडून साफसफाईच्या नावावर मोठ्या प्रमाणात विविध टॅक्स नगर परिषद पुसद घेते, पण मूलभूत सुविधा का देत नाही? एकूण सर्व अनागोंदी कारभार चालला असून पुसद येथील नागरिकांनी नगर परिषदमध्ये येऊन मुख्याधिकारी यांच्या कॅबिनमध्ये घाण आणून टाकण्यापूर्वी नगर परिषद पुसदचे सीओ यांनी सदर बाबीवर गांभीर्याने लक्ष देऊन सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजा, विशेष करून साफसफाई, नाल्या सफाई यांच्यावर लक्ष द्यावे. येथील नागरिकांना साफसफाई, नाली दुर्गंधी, कचरा कुंड्या या माध्यमातून रोगराई पसरून होणाऱ्या आजारापासून वाचवावे, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम नगर परिषदेला भोगावे लागतील, अशी प्रतिक्रिया एका सर्वसामान्य पुसदकरी नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीपाशी व्यक्त केली. R N N news Marathi, Pusad.